politics news, विधानसभेचा महासंग्राम.
मिरज मतदारसंघामध्ये एम आय एम चे उमेदवार डॉक्टर महेशकुमार कांबळे यांची प्रचारात आघाडी. मिरज मतदारसंघाचे एम आय एम चे उमेदवार डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून काल त्यांनी मिरज शहरासह ग्रामीण भागामध्ये प्रचार केला. यामध्ये त्यांनी वडी, ढवळी, विजयनगर, म्हैसाळ, नरवाड या गावातील बौद्ध, मातंग आणि मुस्लिम समाजामध्ये घरोघरी जाऊन आपला प्रचार केला आहे. हा प्रचार करत असताना त्यांना नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळाला आहे. तर मिरज मतदारसंघातील जनता जातीवादी पक्षांना कंटाळली असून डॉक्टर महेश कांबळे यांच्यासोबत असल्याचे सांगण्यात आले. अंतिम टप्प्यात डॉक्टर महेश कुमार कांबळे यांचा प्रचार जोर धरू लागल्याने त्यांनी प्रचारात आघाडी घेतली असून त्यामुळे पुढील उमेदवारांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.